आज सोलापूर येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा देशाचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांच्या आदेशाने पाकिस्तान विरुद्ध झालेल्या युद्धात भारतीय सैनिकांनी शौर्याची कामगिरी केल्याबद्दल अतिरेक्यांचे तळ उद्ध्वस्त करत पाकिस्तानला चांगला धडा शिकवल्याच्या समर्थनार्थ भारतीय सैनिकांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी आणि अतिरेकी हल्ल्यात भारतीय नागरिक जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी Republican Party of India Athawale Solapur शहर जिल्ह्याच्या वतीने आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज भारत जिंदाबाद यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. रॅलीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून देशभक्तीच्या घोषणा देऊन या यात्रेचे शहरात मार्गक्रमण झाले. यावेळी राजमाता अहिल्यादेवी होळकर चाळ पुतळा चौक येथे अभिवादन अभिवादन करून शेवटी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पार्पण करून राष्ट्रगीताने या भारत जिंदाबाद यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी शहरात पावसाने जोरदार हजेरी लावली होती, तरी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांनी मोठी हजेरी लावली होती.
नेते रामदास आठवले, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नेते राजाभाऊ सरवदे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा
भारत माता की, भारत माता की, भारतीय सैन्याचा, भारतीय सैन्याचा.
उपस्थित सर्व भीमसैनिकांनो,
हे हलवू नका.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय नेते तथा देशाचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय नामदार रामदासजी आठवले यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीने दिनांक बावीस ते पाच जून पर्यंत भारतीय सैन्याने पाकिस्तानवर मिळवलेल्या विजयाचा आनंद साजरा करण्याचं रिपब्लिकन पक्षाने जाहीर केलं. त्याचाच भाग म्हणून सोलापूर शहरामध्ये शहर आणि जिल्ह्याच्या वतीने भारतीय सैन्याचं अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी या मोर्चाचं, रॅलीचं आपण आयोजित करण्यात आलेलं आहे. वास्तविक आता आपल्या शेजारी राष्ट्र पाकिस्तान याने भारतीय पर्यटकावर बावीस एप्रिल रोजी जो हल्ला केला, त्या हल्ल्यामध्ये अठ्ठावीस आपले बंधू भगिनी त्या ठिकाणी शहीद झाले आणि पर्यटकावर हल्ला करून खऱ्या अर्थानं पाकड्याने आपलं दहशतवादी रूप त्या ठिकाणी परत दाखवण्याचा प्रयत्न केला. भारत सरकारने त्याचा बदला घेण्यासाठी मे महिन्यामध्ये पाकिस्तानवर हल्ला केला आणि पाकिस्तानचे सर्व अतिरेकी अड्डे उद्ध्वस्त करण्यामध्ये त्याच्यामध्ये जवळजवळ शंभर अतिरेकी त्या ठिकाणी ठार झाले आणि भारताने एक प्रकारे हा मोठा विजय त्या ठिकाणी मिळवलेला आहे. भारताने मिळवलेल्या विजयामध्ये भारतीय सैन्याचं, मग तिन्ही दलाचं असेल, भूदल, वायुदल, याबरोबरच खऱ्या अर्थानं त्यामध्ये महत्वाची कामगिरी केली महार बटालियन यांनी आणि या सर्व सैनिकाचं, या शूर सैनिकाचं या ठिकाणी अभिनंदन करावं यासाठी रिपब्लिकन पक्षाच्या नेत्यांनी जो आदेश दिला आठवले साहेबांनी, त्या आदेशाचं पालन आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केलं गेलं. नव्हे तर भारतामध्ये सुद्धा रिपब्लिकन जिंदाबाद रॅली, भारत जिंदाबाद यात्रा अशा पद्धतीची रॅली काढून या जवानाचा सन्मान, त्यांना मानवंदना देण्याची भूमिका रिपब्लिकन पक्षाने घेतलेली आहे. वास्तविक पाहता भारतापासून वेगळा झालेला पाकिस्तान अजूनही त्याची खोड गेली नाही. रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे की पाकिस्तानने जो पीओ घेतलेला आहे तो परत मिळवण्यासाठी आपण या ठिकाणी पुढच्या लढाईमध्ये निश्चितच पाकिस्तानला नेस्तभूत करून खऱ्या अर्थानं अखंड भारत निर्माण करण्याचं स्वप्न भारतीय संविधानाच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण आहेत. मी परत एकदा रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या रॅलीला आपण शहर जिल्ह्यातून आलेले सर्व कार्यकर्ते या ठिकाणी अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि आभार मानतो की रिपब्लिकन पक्षाचा ज्या ज्या वेळेस आदेश येईल त्या आदेशामध्ये ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न करता पक्षाच्या आदेशाचं आपण पालन केला, त्याबद्दल पक्षाच्या वतीनं आपल्या सर्वांचा आभार. आठवले साहेबांनी दिलेल्या आदेशाचं आपण सर्वांनी या ठिकाणी पालन केलं, त्यामुळे आठवले साहेबांचंही या ठिकाणी देशाप्रती आणि रिपब्लिकन पक्षाचं देशाप्रती असलेलं प्रेम आज संपूर्ण सोलापूरवासियांनी या ठिकाणी पाहिले. पावसाची तमा न बाळगता सुद्धा कार्यकर्त्यांनी या ठिकाणी भारत मातेला वंदन करून भारतीय सैनिकाला मानवंदना देण्यासाठी खऱ्या अर्थानं ही विजय रॅली या ठिकाणी काढली. याबद्दल मी सर्व रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. यानंतर राष्ट्रगीत होईल आणि सर्व सैनिकांना पहिलं या ठिकाणी, सर्व पर्यटकांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहू आणि त्यानंतर आपण राष्ट्रगीतानंतर हा कार्यक्रम संपेल. सर्वांनी दोन मिनिटं सर्वांनी दोन मिनिटं श्रद्धांजलीसाठी तयार राहा. साधू जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की जय. माता की.